नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला काळ्या मसाल्यातील गावरान कोंबडीचा चिकनचा रस्सा करून दाखवणार आहे. काळ्या मसाल्यातील चिकनचा रस्सा खूपच भारी लागतो, अगदी एकच नंबर लागतो. मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही चिकनचा रस्सा नक्की बनवून बघा. तुम्ही एक भाकरीऐवजी नक्कीच 2 भाकरी खाणार. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हा चिकनचा रस्सा करून दाखवणार आहे. तुम्ही या पद्धतीने चिकनचा रस्सा नक्की करून बघा, तुम्ही याची चव कधीच विसरणार नाहीत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे गावरान कोंबडीचं अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन 1 ते 2 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण या चिकनला मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा धने पावडर घालणार आहे. आणि आता चवीपुरतं मीठ घालूया. आणि आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आलं लसूणची पेस्ट मी रेडीमेड घेतलेली आहे, तुम्ही ती घरी ताजी बनवून घेऊ शकता. 1 चमचा आलं लसूणची पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे. आता हे सर्व चिकनला व्यवस्थित चोळून घेऊया. अशा पद्धतीने हाताने व्यवस्थित सगळीकडे चोळून लावायचं आहे, म्हणजे चिकन व्यवस्थित मुरतं आणि खूपच छान लागतं. चिकनला सर्व व्यवस्थित मसाला चोळून घेतलेला आहे. आता आपण हे चिकन झाकण ठेवून अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवूया. अर्धा तास झालेला आहे आणि चिकन छान मॅरिनेट झालेलं आहे. आता मी इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी चिकन उकडून घेणार आहे. त्यासाठी मी 2 चमचे कुकरमध्ये तेल घातलेलं आहे आणि आता मॅरिनेट केलेलं चिकन त्यामध्ये घालूया आणि 2 ते 3 मिनिट छान तेलामध्ये हे चिकन परतून घ्यायचं आहे. आणि यात पाणी घालण्यासाठी मी पाणी उकळवून घेतलेलं आहे. चिकन आता चांगलं 2-3 मिनिट परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये उकळलेलं पाणी घालूया. जवळपास 1 तांब्या भरून मी यामध्ये पाणी घालत आहे. चिकनमध्ये गरम पाणी घातल्यामुळे त्याची चव वाढते, त्याची चव कमी होत नाही आणि चिकनही पटकन शिजतं. गावठी चिकन शिजायला वेळ लागतो, त्यामुळे मी कुकरमध्ये चिकन शिजवून घेणार आहे. कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. चिकन उकडून होईपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घेऊया. मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदे असे मुसळीने किंवा लाटण्याने ठेचून घ्यायचे आहेत.
असे कांदे ठेचून घेतल्यामुळे व्यवस्थित भाजले जातात आणि याचा देठ असा चाकूने काढून टाकायचा आहे, त्यामुळे कांदे व्यवस्थित भाजले जातात आणि मसाला वाटताना मिक्सरमध्ये अडकत नाहीत. दोनही कांद्याची देठ मी काढून घेतलेली आहे. कांदे आता गॅसवर ठेवून चांगली काळी होईपर्यंत उलटसुलट करून भाजून घ्यायचे आहेत. कांदे आता भाजून झालेले आहेत. आता कांद्याचा गॅस बंद करूया. कांदे आपण बाजूला काढून ठेवूया. मी इथे एक वाटी सुक्कं खोबरं किसून घेतलेलं आहे. 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतली आहे. अर्धा इंच आल्याचे तुकडे घेतले आहेत आणि 20 ते 25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि आता यामध्येच भाजलेले कांदे आणि एक मूठभर धुतलेली कोथिंबीर घालूया. तव्यावर 1 चमचा तेल घातलं आहे आणि आता त्यावर खोबरं टाकूया. खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला या तव्यावर भाजून घ्यायचे आहेत. खोबरं लालसर झालेलं आहे. खोबरं मी अगदी थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. जास्त जळू द्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने अगदी थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आता अशाच पद्धतीने बाकीचे मसालेसुद्धा मी या तव्यावर भाजून घेणार आहे. आता परत एकदा 1 चमचा तेल घालूया आणि आता त्यामध्ये आल्याचे तुकडे अगोदर टाकूया आणि आता फुटाण्याची डाळ पण घालून घेऊया आणि व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. चण्याची डाळ आणि आलं लालसर झालेलं आहे, तर आपण ते ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता या उरलेल्या तेलामध्ये भाजलेले कांदे असे चुरगळून घालायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. कांदा 1 मिनिटभर परतल्यानंतर आता त्यामध्ये लसूण घालून परत एकदा 1 मिनिटभर परतून घेऊया आणि ताटामध्ये काढून घेऊया. कोथिंबीर सोडून बाकीचे सर्व मसाले तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. आता आपण हे थंड करून घेऊया. आता हे सर्व मसाले मिक्सरमध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचे आहेत. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घेऊया. सगळा मसाला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे. आणि आता याच्यातच मी घरगुती मसाला 3 चमचा घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये मसाले घालण्याचं कारण म्हणजे चिकनचा रंग खूपच सुंदर येतो. आणि आता हा मसाला आपण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. बघू शकता, मसाला वरून घालून वाटून घेतल्यामुळे मसाल्याचा रंग छान हिरवागार राहिलेला आहे. कुकरच्या 3-4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकरची वाफसुद्धा गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया आणि चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे, बघू शकता. आता कढईमध्ये 2 मोठे टेबलस्पून तेल घालूया आणि आता यामध्ये वाटलेलं वाटण घालायचं आहे.
मी यामध्येच मसाले वाटून घातलेले आहेत, त्यामुळे मी वरून आता काहीही घालणार नाही. आणि आता हा मसाला बारीक गॅस करून 3 ते 4 मिनटं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला व्यवस्थित परतला गेला की त्याची चव छान लागते. मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलेला आहे आणि बघू शकता अगदी काळ्या मसाल्याचा छान कलर आलेला आहे. मिक्सरच्या भांड्याला जो मसाला लागला होता त्यामध्ये पाणी घालून मी विसळून घेतलेलं पाणीच यामध्ये घातलेलं आहे. आता याला एक उकळी येऊ द्यायची आहे. आता याला छान उकळी आलेली आहे आणि आता यामध्ये चिकनचं सूप आणि उकडून घेतलेलं चिकन घालून घेऊया. काळ्या मसाल्याच्या चिकनची रेसिपी खूपच सोपी आहे आणि अतिशय चवदार होते, तुम्हाला नक्कीच आवडेल. या चिकनच्या रस्स्यामध्ये बाजरीची भाकरी चुरून खूपच छान लागते, तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही या पद्धतीने गावरान कोंबडीच्या ऐवजी ब्रॉयलर चिकनसुद्धा करू शकता, पण चिकन घेताना शक्यतो ब्रॉयलर छोटी घ्या, त्यामुळे त्याचा रस्सा छान लागेल. मोठे ब्रॉयलरच्या चिकनचा रस्सा छान लागत नाही. आणि ब्रॉयलरचं चिकन कुकरमध्ये उकडवू नका, भांड्यामध्ये उकडवा, ते पटकन शिजतं, त्याला वेळ लागत नाही. आणि आता आपलं चिकन टाकून झालेलं आहे. आता आपण हे रस्सा 7 ते 8 मिनिट चांगला उकळवून घेऊया. आणि आता यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालूया, कारण मॅरिनेट करताना मी चिकनमध्ये मीठ घातलेलं होतं. 7-8 मिनिट छान चिकनचा रस्सा उकळवून घेतलेला आहे आणि बघू शकता मस्त तर्रीदार आणि चमचमीत असं चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर चुरून हा रस्सा खूपच छान लागतो आणि पिण्यासाठी छान लागतो. काळ्या मसाल्यातील गावरान कोंबडीचा रस्सा तुम्ही नक्कीच एकदा करून बघा, तुम्हाला खूपच आवडणार आणि तुम्ही एक भाकरीऐवजी नक्कीच 2 भाकरी खाणार आणि याची चवसुद्धा कधीच विसरणार नाहीत. तुम्ही या पद्धतीने एकदा जरी चिकनचा रस्सा बनवला तर तुम्ही नक्की नेहमी नेहमी याच पद्धतीने चिकनचा रस्सा बनवाल. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.